भाजपच्या माध्यमातून मी असं म्हणेन, तुम्ही रायगडवर पण सांगाल आम्हीच, तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. ते तुम्हाला सगळ्या पक्षाला संपून तुम्हाला एकटा जिवंत राहायचं का भाजपला, असं त्यातला निष्कर्ष निघेल. मग म्हणजे कसं होईल, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्या हात नको लावू, असं होता नाही, असं होता नाही. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही ती लढवणार. पण ती आमची आहे, आमच्या हक्काची आहे, आमची सिटिंग जागा आहे. मागच्या वेळेला आता जे खासदार आहेत त्यांची शेवटची सभा मी घेतली होती जाऊन सावंतवाडीमध्ये, शेवटची सभा जाऊन मी घेतली होती. तर आमची हक्काची जागा आहे, आम्ही का सोडू ती?